डॉक्टर जाकीर हुसेन मदरसा आधुनिकीकरण योजना अल्पसंख्याक विकास विभाग असा मजकूर असलेला जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव द्वारा रावेर पंचायत समिती आवारात लावण्यात आलेल्या बॅनरवर भारतीय राजमुद्रा या राष्ट्रप्रतीकाचा अवमान करण्यात आला आहे. दुर्दैवाची बाब म्हणजे की जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून लावण्यात आलेल्या या बॅनरवरील राष्ट्रप्रतीकाचा हा सार्वजनिक अवमान का करण्यात आला, तो कुणी केला? गेल्या अनेक महिन्यांपासून दर्शनी भागात लावण्यात आलेल्या या बॅनरवर अधिकारी ते कर्मचारी यासह यासह जनतेचे लक्ष गेले नाही, हे अचंबित होण्यासारखे आहे. राष्ट्रप्रतीकाचा अवमान करणाऱ्यावर कारवाई होऊन यात दुरुस्ती केली जाईल का? पोलीस राऊंड न्यूजचे मुख्य संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, जळगाव.